सोलापूर महानगरपालिका पेन्शनर संघटनेच्या वतीने सुरू असलेल्या साखळी उपोषणास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पाठिंबा देत शासन स्तरावर पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत पेन्शनर संघटनेच्या मागण्या आणि भूमिका पोहोचवून पाठपुरावा करू, अशी ग्वाही जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी दिली. सोलापूर महानगरपालिकेमध्ये जवळपास 30 ते 40 वर्ष प्रामाणिकपणे सेवा करून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी जिल्हा परिषद पूनम गेट इथं साखळी उपोषण सुरू करण्यात आलं आहे. या उपोषणास राष्ट्रवादी काँग्रेसनं आपला जाहीर पाठिंबा व्यक्त करून या मागण्यांबाबत पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी या प्रसंगी सविस्तर अशी चर्चा उपोषणकर्त्यांशी केली. महाराष्ट्र शासन निर्णयानुसार 50% महागाई भत्ता त्वरित लागू करण्यात यावा आणि त्या रकमेचा फरक देण्यात यावा. सातव्या वेतनप्रमाणे सेवानिवृत्त सेवकांना 1/1/2021 ते 31/12/2021 असा फरक देण्यात यावा. यासह एकूण 9 मागण्यांसाठी हे उपोषण सुरू करण्यात आलं आहे.